आपल्याला सर्वांना आठवत असेल की विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी smart meter लागणार अशा प्रकारची पत्रकार परिषद महावितरणच्या महाव्यवस्थापकांनी घेतली होती. 48,000 मीटर येऊन पडलेले आहेत, हे मीटर खूप चांगले आहेत, सगळ्यांना घरात लाईट चालू आहे का नाही, कोणत्या रूममध्ये चालू आहे हे कळेल, अशा प्रकारचं कौतुक महावितरणचे महाव्यवस्थापक यांनी आपल्या सर्वांसमोर केलं. आणि ज्या ज्या ठिकाणी मग पंजाब असेल, UP असेल, ज्या ज्या ठिकाणी smart meter लागलेले आहेत त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात लूट होऊ लागलेली आहे. याची उदाहरणं लोकांसमोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये smart meter नको अशा प्रकारची लोकभावना जागृत झाली. लोकांनी आक्रोश व्यक्त केला, सरकारही घाबरलं आणि त्यावेळेसचे भाजपचे राज्य अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केलं की घरोघरी smart meter लागणार नाही. लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांना परत निवडून दिलं, परत राज्य सरकार भाजपचं आलं आणि आता गुपचूपपणे smart meter लावण्याचा धडाका त्यांनी लावलेला आहे. आमचे कैलासनगर, शंभूनगर आणि अजून अनेक ठिकाणी गुपचूपपणे smart meter लावू लागलेले आहेत. जे नवीन कनेक्शन घेतात त्यांना जबरदस्तीनं smart meter देत आहेत. ज्यांचे मीटर फॉल्टी नाहीत ते फॉल्टी नाही म्हणून फॉल्टी नसतानाही ते मीटर नेऊन त्या ठिकाणी smart meter लावतायत. मुळातच महाराष्ट्रातील जनतेला smart meter नको आहेत. स्मार्ट मीटरच्या नंतर त्यांनी आता टाइम ऑफ the day म्हणजे परत नवीन दर आणलेले आहेत. मार्च 2024 मध्ये 30% वीज दरवाढ केल्यानंतर आपल्याला 11 रुपये 17 पैशानं वीज खरेदी करावी लागते पर युनिट. आता टाइम ऑफ the day आणि smart meter आल्यानंतर प्रत्येकाला 20 रुपयापेक्षा जास्त प्रति युनिट आपल्याला दर द्यावे लागणार आहेत. ही सर्वसामान्यांच्या कमाईवर सर्वात मोठा हल्ला आहे आणि त्यामुळं भारतीय कम्युनिस्ट पक्ष या संदर्भामध्ये सर्वांना आवाहन करतोय की smart meter लावू देऊ नका. लोक जे smart meter लावायला येतील त्यांना हुसकावून लावा आणि ज्या ठिकाणी smart meter लागलेले आहेत ते smart meter काढण्यासाठी मोठं आंदोलन करावं लागेल. आणि म्हणून 6 मे 2025 मंगळवार रोजी सकाळी 10 वाजता आम्ही महावितरणच्या कार्यालयासमोर जे मिल कॉर्नरला ऑफिस आहे, महाव्यवस्थापकांचं ऑफिस, त्या ठिकाणी तीव्र निदर्शनं करणार आहोत. या निदर्शनामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
आपलं नाव?
मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर secretary.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.